कुठे उत्कर्ष सोळा पिंपरी उपस्थित आहे. ब्रह्मा आडगाव. चला, या सामन्यासाठी सामनाधिकारी मनोज अंकुश, विलास मोरे, विलास मोरे, देवेंद्र पंडित, सागर ढिकले. कुठे सागर?
असं झूम आउट होतो. व्हिडिओ काढल्यावर बरोबर होतो, असं माझं ह्याचं बी जास्त होतं. व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे.
कोच बसून घ्या. दोन्ही कोचला वॉर्निंग, टाइम आउट घेऊनच सांगायचं, मधी बोलायचं नाही. ओके सरपंच.
कबड्डी मोठ्याने म्हणायचे, लास्ट वॉर्निंग. कबड्डी मोठ्याने म्हणायचे.
बोनस घे.
समता बोनस. समता कोण आहे? सर प्लीज बोलू नका. पॉइंट घ्या आडगाव. लक्ष लक्ष.
चला, carry on.
Bus.
चला चला, सेल्फ होते, चला बाहेर वा, पॉइंट घ्या.
चला रेडला चला.
अनिकेत पवन बस काचे.
आडगाव एक जण बोला फक्त.
माधुराव बोरस्ते विरुद्ध आदिवासी क्रीडा प्रबोधन नाशिक. तर खेळण्या दृष्टीने तयारी लागा.
पॉइंट घ्या शिवशक्ती. चला रेडर.
ज्या सामनाधिकाऱ्यांची नियुक्ती नाहीये त्यांनी व्यासपीठाकडे या. ज्यांची नियुक्ती नाहीये त्यांनी व्यासपीठाकडे या. सामना अधिकारी.
सामना अधिकारी ज्यांची नियुक्ती नाही, कोणाकोणाची नियुक्ती नाही त्यांनी जेवायला जायचं.
मारला मारला, चला बाहेर चला, बाहेर चला.
प्रशांत ढिकले, प्रशांत, प्रशांत कुठे?
ए राजा, ए राजा, ए राजा, ए राजा, ए राजा, बाहेर ये, बाहेर ये.
अरे यार.
देणगी दिलेली आहे. नामदेव कडलक यांनी टँकरची रोलरची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. खंडू बोडके यांनी टँकरची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे 3000 रुपये सर्व दानशूर दात्यांचे ग्रामपंचायतच्या वतीने तसेच जय बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. अजून पण काही गरज आहे, त्यामुळे शरद भाऊ घुगे यांनी मोठी देणगी या ठिकाणी जाहीर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी सर्व जय बजरंग क्रीडा मंडळाचे खेळाडू यांनी गेल्या 5 दिवसामध्ये हे क्रीडांगण या ठिकाणी बनवले आहे. खूप अशी मेहनत घेऊन हे क्रीडांगण त्यांनी या ठिकाणी बनवलं आहे. त्यांचे प्रशिक्षक सुरेश बोडके असेल, सागर बोडके असेल, नवनाथ विषय असेल. चेअरमन पायरीवरून उठून खुर्चीवरती बसायचे. व्हाईस चेअरमन यांनी पायरीवरून उठून खुर्चीवर बसायचे. माजी चेअरमन मोहन दराडे खुर्च्या घ्या बसायला तिकडनं. अण्णा गायकवाड यांचा सत्कार होत आहे या ठिकाणी.